गणेशोत्सव आणि येणाऱ्या ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये पोलिसांच्या रूट मार्चचं आयोजन केलं होतं. कल्याण डोंबिवलीकरांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, दोन्ही सण शांततेत पार पाडावेत असं आवाहन यावेळी पोलीस उपायुक्तांनी केलंय. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सज्ज आहे असं यावेळी सांगितलं गेलं. Amravati सह जिल्ह्यात मोकाट कुत्र्यांच्या झुंडीमुळे वाहनधारकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. 7 महिन्यात तब्बल 15,000वर नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याची माहिती मिळते. अनेक कुत्रे दुचाकीस्वारांवर झडप घेतात असा प्रकार समोर आल्यानं पालिकेनं बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. कणकवलीत तरंदळेच्या जंगलामध्ये दुर्मिळ चमकणारी बुरशी आढळून आलेली आहे. दिवसा पिवळसर पांढरी दिसणारी ही बुरशी रात्रीच्या अंधारात चमकून हिरवीगार दिसते. ही बुरशी फक्त जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात दिसते. या चमकणाऱ्या बुरशीचा शोध निसर्ग अभ्यासक विजय पैठणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लावलाय.
हेच ते असं जंगल.
गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद हे मोठे सण एकाच दिवशी आल्यानं नाशिकच्या लासलगावात पोलीस प्रशासन सतर्क झालंय. या पार्श्वभूमीवर शहरामध्ये पोलिसांचा भव्य रूट मार्च काढण्यात आला. यावेळी नागरिक शांततेत आणि आनंदात उत्सव साजरा करत शहरात शिस्त आणि ऐक्य राखण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. कल्याण गोविंदवाडी बायपास पुलावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. हा पूल महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्याची दुर्दशा पाहून कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा यायची हिंमत कोणताही बाहेरचा प्रवासी करणार नाहीये. रस्त्यांच्या खड्ड्यांवर दरवर्षी करोडो रुपयांचा खर्च करूनही खड्ड्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकटच होत चालली आहे. संततधार पावसानं Amravati जिल्ह्यात संत्रा बागांचं मोठं नुकसान झालंय. बुरशीजन्य रोगामुळे संत्रा फळांची गळती वाढल्यानं संत्रा बागांचं नुकसान झालंय. कोट्यावधी रुपयांचा संत्रा गळाल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. तसंच अनेक शेतामध्ये पाणी साचलंय आणि त्यामुळे फळांवरही परिणाम झालाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.